Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज माझा योगा वगैरे करून झाल्यानंतर मी घरी आली, थोडंसं घरामध्ये डस्टिंग वगैरे केलं. हाऊस हेल्पर पण आज आली नाही, सकाळी सातला येते ती झाडू पोछा करायला. तर मग मी तिला कॉल केला जाण्याआधी, योगाला जाण्याआधी, तर ती बोलली की मी साडेनऊला येते. तर मग मी बोलली दहाला ये, पण ती साडेदहाला आली तोपर्यंत. मग मी चला म्हटलं आंघोळीच्या आधी डस्टिंग करून घेऊ. डस्टिंग वगैरे केली, घर क्लीन वगैरे झालं आहे. आता अजून पूजा माझी बाकी आहे. तर मी आज माझ्यासाठी ना ते ड्रिंक बनवलं जे म्हणजे प्रतीकने ना, अर्थात मलाही माहिती होऊन गेलं इतक्या वर्षाचा एक्सपिरियन्स. हो, काम नसलं की मी लाईट ऑफ करते. तर इतका वर्षाचा एक्सपिरियन्स झाला आहे वेट लॉसचा की कुठल्या कुठल्या गोष्टी वेट लॉसला हेल्प करतात. तर त्याने पण इंस्टाग्रामवर एक रील बघितली होती आणि ती मला पाठवली होती जेव्हा तो इथे होता. तर रोज मी त्याच्यासाठी ते वेट लॉस ड्रिंक बनवायची. तर मलाही असं वाटतं की मलाही वाटतं म्हणजे रिअलमध्ये मला वेट लॉसची गरज आहेच. तर मी तुम्हाला सांगितलं आहे बघा की मी जेव्हा एक्सरसाइज करते ना तेव्हाच माझं डाएटवर कंट्रोल होतं. तर मी आज माझ्यासाठी हे वेट लॉस ड्रिंक बनवलेलं आहे. मी मोठ्या साईजचं एक लेमन घेतलं, त्याला गोल स्लाईस कट केलं आणि एक टीस्पून मिरे म्हणजे साधारण दहा पंधरा मिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि एक इंच अद्रक असं ग्रेड करून टाकायचं. ते पाच मिनटं उकळायचं आणि त्याच्यानंतर एक चमचा हनी घ्यायचं, मध, आणि त्याच्यामध्ये मिक्स करून ते गरम गरम प्यायचं. हो, दूधवाले आले, इतकं लेट येतात. हो, मागे काही ताईंनी सांगितलं होतं की गरम पाण्यामध्ये मध मिक्स करूनही असं आयुर्वेद सांगतं, परंतु करतात तसं मीही करते असं. आणि तुमच्यापैकीही बऱ्याच जणींनी मला कमेंट केले की ताई तुझं पिगमेंटेशन आता कमी झालं. आणि त्याचबरोबर जसं की आता मी गावाला गेली, इकडे तिकडे माझं जाणं झालं, तर ज्यांनाही माहीत होतं की आधी माझी स्किन बरीच खराब झालेली होती, मला पिगमेंटेशन झालेलं होतं, तर त्या बऱ्याच जणांनी मला असे कॉम्प्लिमेंट दिले की पहिले खूप पिगमेंटेशन होतं तर कसं काय गेलं, कारण पिगमेंटेशन इझिली जात नाही. तर ॲक्च्युली तुम्हालाही माहिती आहे, माझे जुने व्हिडिओ जर तुम्ही बघाल तर माझा चेहरा बऱ्यापैकी खराब झाला होता, बरंच पिगमेंटेशनमुळे झालं होतं मला. तर मग माझ्या एका फ्रेंडने मला सजेस्ट केलं क्युअर स्किनबद्दल. तर ती मला बोलली की हे प्रोडक्ट खूप छान आहे, तर तू वापरून बघ. मग तिच्या सांगण्यानुसार मीही क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरायचं ठरवलं. कारण की आपण जेव्हा डॉक्टरकडे कन्सल्ट करतो, डर्मेटॉलॉजिस्टकडे, डॉक्टरांची फी हजार रुपयापेक्षा कमी नसते. त्याचबरोबर ते आपल्याला जे काही मेडिसिन प्रिस्क्राईब करता ते मेडिसिन घ्यायला आपल्याला कमीत कमी तीन चार हजार रुपये लागतात. तर आपला बराचसा पैसा खर्च होतो. तर ह्या ॲपची विशेषता हे आहे, इझिली आपल्याला प्ले स्टोअरमधून हे ॲप यांचं क्युअर स्किन ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर आपण डायरेक्ट डॉक्टरांशी कन्सल्ट करू शकतो फ्री ऑफ चार्ज. व आपण डॉक्टरांशी चॅटिंग करतो, ते आपल्याला काही प्रश्न विचारतात की आपल्या स्किनचे प्रॉब्लेम काय आहे, मग डार्क स्पॉट असेल, पिगमेंटेशन असेल, एजिंग प्रॉब्लेम असेल किंवा जे पण काही आपल्या स्किनचे इश्यू असतील, रेडनेस असेल, त्यानुसार डॉक्टर आपल्या स्किनचा अनालिसिस करतात आणि आपला फोटो काढून पाठवल्यानंतर फ्रंट फेसमध्ये कुठे कुठे काय प्रॉब्लेम आहे, साईड फेसमध्ये काय काय प्रॉब्लेम आहे, तिथे असे रेड मार्क येतात आणि आपल्याला ते सांगतात की तुमच्या स्किनचा प्रॉब्लेम काय आहे. आणि त्यानंतर डॉक्टर आपल्या स्किनच्या अकॉर्डिंग एक किट तयार करतात आणि ते किट आपल्याला देतात. त्यांनी माझ्यासाठी देखील एक कस्टमाइज किट बनवून मला दिलेलं आहे. अशा पद्धतीचं किट तुम्हाला देण्यात येतं आणि त्याच्यामध्ये तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंग प्रोडक्ट तुम्हाला देण्यात येतात. मला जे किट बनवून दिलेलं आहे त्यात चार प्रोडक्ट आहेत. ते प्रोडक्ट कोणकोणते आहे ते मी तुम्हाला सांगते. जेंटल स्किन फेस वॉश त्यांनी मला दिलेलं आहे. कॅरमाइड केअर क्रीम देखील दिलेली आहे. इथे मला एक मल्टी ॲक्टिव्ह करेक्टर क्रीम देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर चौथं प्रोडक्ट जे आहे ॲझेलिक क्लिअर क्रीम म्हणून ती पण मला देण्यात आलेली आहे आणि त्यांचा वापर कसा करायचा हे देखील मला सांगण्यात आलेलं आहे. तर हे प्रोडक्ट वापरल्याचे
आणि हे जे प्रोडक्ट आहे ना, हे दोन तीन महिने टिकतात आणि हे प्रोडक्ट वापरल्याचा रिझल्ट तुम्हाला तीन चार वीकमध्येच लगेच दिसायला लागेल तुमच्या स्किनवर, तुमच्या चेहऱ्यावर.
प्रत्येकाच्या स्किनच्या अकॉर्डिंग वेगवेगळे किट बनवण्यात येतात, जो आपल्या स्किनचा प्रॉब्लेम असेल. आणि ह्या किटची प्राईज सोळाशे ते दोन हजार एवढीच आहे. आणि बेस्ट पार्ट म्हणजे एक महिन्यानंतर ते डॉक्टर तुमचा फॉलोअप देखील घेतात, तुमच्या स्किनमध्ये काय इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला कस्टमाइज डाएट प्लान देखील देखील सजेस्ट करतात, स्किनच्या अकॉर्डिंग कसा डाएट घेतला पाहिजे, किती वॉटर इंटेक केलं पाहिजे. तर असे सगळे ह्या ॲपचे फायदे आहेत. तर मला स्वतःला तर क्युअर स्किन प्रोडक्ट वापरून खूप छान रिझल्ट वाप आलेले आहेत. तुम्हाला जर क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरायचे आहे तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तुम्ही प्ले स्टोअरमधून ती डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही हे प्रोडक्ट ऑर्डर करताना माझं कुपन कोड जर यूज केलं तर तुम्हाला काही पर्सेंट ऑफ देखील मिळणार आहे. तर I hope की तुम्ही सुद्धा क्युअर स्किन प्रोडक्टचा नक्कीच यूज कराल आणि तुमच्या स्किनला बेटर आणि हेल्दी व्हायला नक्कीच मदत होईल, हा माझा विश्वास आहे. जसं मला आला. तर चला, दिवसाची सुरुवात माझी छान झालेली आहे. आज सेकंड डे होता योगाचा, छान असा योगा केला आणि बऱ्याच दिवसानंतर योगा केला तर बॉडीमध्ये असे क्रॅम्प्स येत आहेत. तर काल फर्स्ट डे होता, कालही क्रॅम्प्स आले, आज जरा जास्तच येत आहे. इव्हन मी प्रशांतजींना सुद्धा सजेस्ट करणार आहे, बट I don't think की ते एवढं सगळं हार्ड करू शकतील, पण मला असं वाटतं की ते एकदा जाऊन तर बघतील, जेवढं करू शकतील तेवढं. तसं मी त्या योगा इन्स्ट्रक्टरलाही सांगितलं की माझे हजबंड उद्यापासून जॉईन करतील. गावाकडे राहत होतो ना दोन हजार तीन ते दोन हजार सहा, तीन चार वर्ष, मग कसं कुठल्याही सणाला वगैरे सगळे एकत्र जमायचे किंवा ज्या काकू सगळ्या दोघी तिघी काकू एकत्र जमायच्या, तर आता त्यांचं कसं थोडंसं फोर्टी क्रॉस केलेलं असेल त्यावेळेस मग त्यांना ॲसिडिटी ॲसिडिटी सगळ्या ॲसिडिटीबद्दल बोलायच्या. तर मग मी त्यांना म्हणायची काय काय असते बुवा ॲसिडिटी, मला तर सांगताच येणार नाही. मग काकू मला रागवायचं की असं नको म्हणू, म्हणजे वा नाही आहे तुला तर बरं आहे. तर मी नेहमीच तुम्हाला सांगते बघा की टचवूड म्हणजे मी खूप स्ट्रॉंग आहे की मी कशी स्लिप डिस्क एक इश्यू सोडला तर असं म्हणजे असते ना जनरली मी बघते इवन माझ्या बहिणींचं चालू चालू डोकं दुखतं, पोट दुखतं, थंडी वाजणं, ताप येणं, किरकोळ गोष्टी या मला नाही होत कधी. परंतु का आज रात्री ना साधारण अडीच वाजले असेल आणि माझं ना हे डोकं कधीच नाही दुखत बरं का. आपण म्हणतो ना डोकं दुखतं, हे नाही दुखत, माझं हे डोकं दुखतं वर्षातनं सहा महिन्यातनं हे डोकं दुखतं. तर इतकं डोकं दुखत होतं, इतकं डोकं दुखत होतं. मग मी उठून मेडिसिन शोधायला लागले तर थोडा आवाज झाला. मग प्रशांतजी बोलले काय पाहिजे तुला, मग मी सांगितलं डोकं दुखतं. मग त्यांनी मला गोळी दिली आणि तेव्हाच माझ्या घशामध्ये ना थोडं दुखायला लागलं. इवन सकाळी उठले तेव्हाही मला थ्रोट इन्फेक्शनसारखं जाणवलं आहे. आणि आता आहे ना राईट साईडच्या नाकपुडीतनं कंटिन्यू पाणी येतं आहे माझ्या डोळ्यावरून आहे. म्हणजे आपण असं आजारी झालं की डोळ्यावरून कसं लगेच कळतं. तर सर्दी तर झालीच मला. बघा दोनच दिवस छान असा मस्त योगा केला आणि इतकं छान शिकवते ती वेदा, योगा विथ वेदा. तर वेदा प्रोफेशनल आहे आणि खूप छान योगा शिकवते. आणि त्यातली त्यात आता मला आज पूजा वगैरे करून झाल्यानंतर पिरियडही आला. तर तरी पण मी नेहमी पिरियडमध्ये एक्सरसाइज वगैरे करते, मला कधी काही त्रास होत नाही, टचवूड अगेन. तर मी योगा क्लासला जाणारच आहे, पण तब्येत माझी बिघडू बिघडू झाली आहे. आता मी फेब्रेक्स प्लस गोळी घेते आणि थोडासा आराम करते, वाढवा नको व्हायला असं.
आणि माझी तब्येत प्रचंड खराब झाली, म्हणजे सर्दी खूप वाढून गेली माझी. तर बाकी काही करण्याची हिंमत नाही आहे माझ्यामध्ये. ही कोथिंबीर बघा मी अंतापूरवरून आणली, आता इतके दिवस झाले परंतु कोथिंबीर बघा अजूनही किती छान आहे, कारण की मी ती छान अशी निवडून पेपरमध्ये रॅप करून आणली, त्याच्यामुळे ती बिलकुल खराब नाही झाली. तर मी बनवणार आहे आता कोथिंबीर वडी, परंतु एकटीसाठी बनवायची आहे तर इतकी कोथिंबीर मला नाही लागणार, त्यामुळे मी बाकीची जी कोथिंबीर आहे उर्वरित ती छान अशी डब्यामध्ये टिश्यू पेपर ठेवून ठेवून देणार आहे. खाली आणि वर टिश्यू पेपर ठेवला ना तर पालेभाज्या असो मिरच्या असो त्याचं मॉइश्चर जे आहे ते टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करून घेतो आणि आपला कोथिंबीर कढीपत्ता खराब नाही होत. तर मी ती ठेवून दिली फ्रीजमध्ये. आता ही जी कोथिंबीर आहे मी पुन्हा एकदा ही व्यवस्थित अशी निवडून घेणार आहे, तिच्या दांड्या वगैरे काढून घेणार आहे. ॲक्च्युली असं म्हटलं जातं सागुती खावा हडकाची भाजी खावी काडकाची असं आमच्याकडे म्हणतात, परंतु आता कोथिंबीरच्या वडील नाही चालणार म्हणून त्याचे मी थोडेसे देठ काढून टाकते. पण ते काढलेले देठ जे आहे ते आपण एखाद्या वाटणामध्ये त्याचा उपयोग करू शकतो. कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, त्यानंतर कढीपत्ता, ह्या सगळ्या वस्तू आपल्याला नेहमी लागतात. तर त्या आपण जर व्यवस्थितपणे स्टोअर केल्या ना, म्हणजे पंधरा दिवस काय, मी तर असं म्हणेल, माझा अनुभव आहे, एक एक महिनासुद्धा त्या वस्तू चांगल्या राहतात. तर इथे माझी कोथिंबीर निवडून झाल्यानंतर मी ती स्वच्छ धुवून घेतली गाळणीमध्ये आणि पाणी निथरल्यानंतर इथे मी किचन टॉवलवरती टाकून घेते, कारण की तिच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या ज्या कोथिंबीर वड्या आहेत त्या छान बनतील. जे आपण त्याचा डो बनणार आहोत, आटा भिजणार आहोत, तो आपला लूज होणार नाही, त्यामुळे पाणी काढणं गरजेचं आहे. इथे आता बघा मी आलं घेतलं आहे एक इंच, त्याचबरोबर सात आठ हिरव्या मिरच्या, हाफ टीस्पून जिरा, हाफ टीस्पून ओवा, सात आठ लसणाच्या पाकळ्या, हे सगळं मी असं जरा दरदर जाडसरच ग्राइंड करून घेतलं. हे बघा अशा पद्धतीने. कोथिंबीर बघ उघडून बघितली तर तिच्यात अजूनही ओलावा होता, तर मी ती व्यवस्थित अजून नीट पुसून घेतल्यानंतर मग मी ती बारीक अशी चिरून घेणार आहे. आणि कोथिंबीरच्या चाणक्या माझ्या आई नेहमी करायच्या, मी लहान असताना घरच्या शेतातल्या कोथिंबीरच्या कपड्यावर थापून. तर कोथिंबीर असं खूपच बारीक चिरायला पाहिजे असंही काही नाही. तर इथे धुतलेली सर्व कोथिंबीर मी कोरडी केल्यानंतर सगळी कोथिंबीर इथे चिरून घेत आहेत. तर कोथिंबीर वडी करण्याच्या सुद्धा अनेक वेगवेगळ्या पद्धती आहे. इवन बेसन असं पातळ कालवून तीसुद्धा एक पद्धत आहे कोथिंबीर वडी बनवण्याची, परंतु मी तशा नाही केल्या कधी. मी जेव्हाही कधी केल्या आहे खूप कमी के वेळेस केल्या आहे, पण अशाच पद्धतीने केल्या आहे. तर इथे मी सगळी कोथिंबीर एकसारखी अशी चिरून घेतली. कोथिंबीर चिरून घेतल्यानंतर जे माझं घमिलं आहे कणिक भिजवण्याचं, त्याच्यामध्ये मी ही चिरलेली कोथिंबीर काढली. तिच्यावरती एक कप मी बेसन टाकलं आणि एक पाव कप मी तांदळाचं पीठ राईस फ्लोअर टाकलं त्याच्यामध्ये. आणि जे मी मिरची, लसूण, आलं, ओवा, जिरे ग्राइंड केले होते ते पण याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि त्याचबरोबर आपले पांढरे तीळ जे असतात सेसमे सीड, ते देखील मी घेतले. तर ते चार पाच टीस्पून मी टाकले, कारण की ते खूप छान लागतात कोथिंबीर वडीमध्ये. आणि ते टाकल्यानंतर मी हाफ टीस्पून लाल तिखट टाकलं आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील टाकलं. आणि हे सगळे कोरडे जिन्नस जे आहे ते आधी मी व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहे. आपल्याला पाण्याचा वापर खूप कमी करायचा आहे हे मळण्यासाठी. कोरड्या जिन्नस सगळ्या मिक्स केल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये मी मिरच्या वगैरे दळल्या होत्या, त्याच्यातच थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि तेच पाणी याच्यामध्ये ॲड केलं. आणि ते पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं मी हे घट्टसर आपल्याला गोळा करायचा आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपल्याला त्याला वाफ देतो ना तर ते ओलं ओलं राहत नाही, म्हणून पाण्याचा वापर जितका कमी होईल तितका आपल्याला कमी करायचा आहे. अजून तर मी पाणी टाकलेलंच नाही आहे, मी आधी ते सगळं एकजीव करून घेतलं आणि जसं म्हटलं मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं बघा दोन चार चमचे, आणि तेवढंच पाणी फक्त याच्यामध्ये टाकलं आणि छान आता याचा एक घट्टसर असा मी गोळा करून घेणार आहे.
घट्टसर गोळ्या केल्यानंतर मी त्याचे असे, आमच्याकडे तर काय म्हणता माहिती का, कोथमीरचे मुटके, म्हणजे माझी आईसुद्धा करायची लहानपणी, असे मुठीमध्ये तो पीठ मळलेलं जे पीठ आहे कोथिंबीरचं ते सगळं असं हातामध्ये बघा मी असं दाबते ना, तर याला कोथिंबीरचे मुटके म्हणता. आणि हे मुटकेसुद्धा आई नेहमी करायची आणि हे मुटके असेच खायला खूप छान लागतात, वाफवलेले हां, वाफव असेच म्हणजे वाफवलेले. तर मी इथे सगळ्या त्या बॅटरचे, बॅटर तर नाही म्हणू शकतो, जो डो मी बनवला आहे त्या डोचे सगळे एकसारखे असे मुटके बनवून घेणार आहे. तर आई मुटके पण बनवायची, कोथिंबीरच्या चाणक्या पण बनवायची, घरच्या शेतातली कोथिंबीर असायची, मग खूप वेळेस आमच्याकडे मुटके आणि चाणक्या हे बनायचे आणि आम्ही खूप आवडीने ते खायचो देखील. आता मी या मुटक्यांना स्टीम देणार आहे. तर माझ्याकडे प्रॉपर स्टीमर नाही आहे, मी गॅसवरती जुगाड करून कढई ठेवली, म्हणजे जुगाडू स्टीम देणार आहे, स्टीमर बनवणार आहे. कढईमध्ये टाकलं एक ग्लास पाणी, छोटा ग्लास, आणि त्याच्यामध्ये एक वाटी ठेवली मी आणि वाटीवर अशा पद्धतीने ठेवली गाळणी, चाळणी जे पण आपण म्हणूयात, तिला तेल लावून घेतलं आणि ही जे मुटके केलेले आहे ते अशा पद्धतीने प्लेस केले गाळणीमध्ये. आणि आता याच्यावरती मी झाकण ठेवून साधारण पंधरा मिनटं या मुटक्यांना छान अशी वाफ देऊन घेणार आहे. आणि तुम्ही कसे बनवता ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. पंधरा मिनटानंतर मी हे झाकण काढेल. तर हे बघा पंधरा मिनटं झालेले आहेत, आपले मुटके छान स्टीम झाले, त्यांना छान अशी स्टीम बसली आहे. परंतु ते आपल्याला गरम गरम लगेच कट नाही करायचे, तर त्यांना थोडंसं थंड होऊ द्यायचं. पण ते बिलकुल ओले नाही राहिले, तुम्ही बघू शकता. इवन गाळणीला सुद्धा काही लटकलेलं नाही आहे. आपण तेल लावलं होतं थोडंसं, तर छान असे हे मुटके आपले स्टीम झालेले आहेत. हे असेही खूप खायला टेस्टी लागतात. इवन मी एक मुटका असा खाऊनही घेतला होता कट करायच्या आधीच, कारण त्याचा इतका खमंग वास सुटला होता घरामध्ये आणि मला राहवलं नाही, तर मी त्यातला एक मुटका खाऊन घेतला. आणि ते थोडंसं थंड झाल्यानंतर मी त्यांना गोल गोल असं कट करून घेणार आहे. आता हे बघा, ही कट केलेली कोथिंबीर वडी फ्राय केली की खूप टेस्टी लागते, I know, पण आपण जर ती शॅलो फ्राय केली थोड्याशा तेलात तरी देखील ती टेस्टीच लागणार आहे. हो, तितकी टेस्टी नाही लागणार जितकी तेलात तळलेली लागेल, परंतु आपण नेहमी निवडताना हेल्दी ऑप्शन निवडलं पाहिजे. इतकं तेल खाणं आपल्या शरीरासाठी चांगलं आहे का? नाही आहे. त्यामुळे मी ह्या शॅलो फ्राय करणार आहेत, कारण मलाच खायचं आहे. त्यामुळे मी इथे पॅनमध्ये घेतलं तेल थोडंसं दोन चमचे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या वड्या टाकून घेतल्या आणि छान मस्त अशा ह्या वड्या मी खरपूस अशा भाजून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे थोडक्यात.
आणि छान अशा फ्राय केल्यानंतर इतक्या छान लागल्या ह्या कोथमीर वड्या. तुम्ही बघू शकता इतक्या टेस्टी होत्या की बस मजा आली मला खाऊन. तर तुम्हाला कशी वाटली माझ्या कोथमीर वडीची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि अजून जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब देखील करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुमची कुठली वेगळी पद्धत असेल कोथमीर वडी बनवण्याची ती देखील तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता. तर खूप खरपूस मस्त अशी माझी ही कोथमीर वडी छोटी छोट्या वड्या बनवून इथे तयार आहे, ज्या मी नुसत्या खाल्ल्या, कशाच बरोबर नाही तर नुसत्या खाल्ल्या, ज्या की खायला मला खूप टेस्टी लागल्या आणि मला खात असताना मिस्टरांची मुलांची देखील आठवण आली की त्यांना देखील खूप आवडल्या असता. या तुम्ही पण कोथमीर वडी खायला.